उर्फ खोक्या भाई, परिसरात बहुतेक जास्त दहशत दिसते तुझी इथं.
आता माझी दहशत कशी आहे? माझी दहशत अन्याय जिथं करीन तिथं दहशत आहे. अशा ग गरीबावर दहशत नाहीये. मी कधी कुणावर गरीबावर अन्याय केलेला नाहीये.
आमदार सुरेश धसांचा सर्वात लाडक्या खोक्या म्हणून संबोधला जातो या सगळ्या, आणि सगळे आमदार सुरेश धसांची कामं हे तुम्हीच पाहता असेही आरोप होतोय, म्हणून वाढदिवसाच्या स्पेशल देखील शुभेच्छा दिल्या जातात, त्याचा ऑडिओ देखील व्हायरल झालाय.
साहेब, माझा वाढदिवस दोन हजार एकवीसचा ऑडिओ येतो. कवाचा आहे? दोन हजार एकवीस सालीचा ऑडिओ आहे. त्याच्यानंतर मला अण्णाने अजून शुभेच्छा दिल्या नाही, कारण की मी एका गोष्टीत चुकलो होतो. माझ्यावरती मी डोंगरकिनल्या एका गोष्टीत सोबत गेलो मित्राच्या, त्यावेळेस स्वतः सुरेश अण्णांनी माझ्यावर गुन्हा दाखल करायला लावला होता. त्यानंतर तेव्हापासून अण्णांनी मला आतापर्यंत शुभेच्छा दिलेल्या नाहीत. हा दोन हजार एकवीसचा ऑडिओ आहे, त्याचे क्लिप चेक करा आणि तुम्ही तारीख बघा ना, ते जे इंस्टाला सोडलेला असेल, फेसबुकला असेल, ते तारीख चेक करा, आजचा कालचा आहे का? ते जुना व्हिडिओ आहे आणि तुम्ही जुने व्हिडिओ आज तयार करून दाखवून काय त्याला सिद्ध काय करायचं नेमकं तुम्हाला? पण एकच विनंती आहे माझी की माझ्यावर जे हे खोटे आरोप होतात हे थांबले पाहिजेत. मी ह्या सगळ्या आरोपाला आरोपाला सिद्ध करण्यासाठी मी फरार आहे. मी माझी अँटीसिपेटरी म्हणजे अटकपूर्व अटकपूर्वसाठी मी मांडलेलं आहे आणि ज्यावेळेस मला अटकपूर्व मिळेल त्यावेळेस मी शंभर टक्के ही माझा म्हणजे मी जे हे माझ्यावर खोटे आरोप केलेत हे नक्कीच खोटे आहेत, हे सिद्ध होईल. सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही.
सतीश भोसले उर्फ खोक्या, मग लवकर शरण गेलं पाहिजे, एवढे आरोप होत आहेत, महाराष्ट्रामध्ये खळबळ उडालेली आहे, बीडची बदनामी होते यामध्ये. जर तुम्ही लवकर जर सरेंडर झालात, पोलिसांना शरण गेलात शरण गेलात तर लवकर मार्ग निघेल.
सर, जे गुन्हा केलाच नाही मी त्या गुन्ह्यामध्ये जर मी शिक्षा केली तर कायदा व्यवस्था याच्यावरचा शंभर टक्के विश्वास उडून जाईल. मी यात गुन्हा केला असता तर मी शंभर टक्के सरेंडर झालो असतो. मी ह्या प्रत्येक गोष्टीला हे सगळा जो माझ्यावर आज ब्लेम आहे मी सिद्ध करून दाखीन हा खोटा आहे म्हणून सिद्ध करून दाखीन. हा जर मी प्रकरण केलं असतं तर मी शंभर टक्के सामोरे गेलो असतो. अहो, मी माझ्या बापा शपथ खाऊन सांगतो, ह्या लोकांना मी हॉस्पिटलला घेऊन गेलोय. माझे वडील आणि मी माझ्या वडिलाला खाली उतरवलं गाडीच्या खाली, मी त्यांना गाडी टाकून घेऊन गेलोय. अख्खं गाव बघायला होतं त्यावेळेस, गावाचे लोकही साक्षी लावून दाखवलं मी त्यांना की मी हॉस्पिटल नेलं का नाही. आणि जर मी खोटं बोलत असेल तर सीसीटीव्ही फुटेज चेक करा. दोन हजार आपले एकोणीस तारखेचा पंचवीसचा सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज चेक करा ढाकणे हॉस्पिटलचा.
खोक्याच्या डोळ्यात पाणी येतंय.
नाही, माझ्या डोळ्यात पाणी नाही साहेब. ज्या गोष्टीचा म्हणजे जी गोष्ट केलेली नाही त्या गोष्टीचा पश्चाताप मी करत नाही.
सुरेश धसांना सहआरोपी करावं तुमच्या बाबतीत अशी मागणी अंजली दमानिया करताना पाहायला मिळतात. काही बरेच व्हिडिओ तुमचे व्हायरल होतात, अनेक नेत्यांनी व्हिडिओ सुद्धा टॅग केलाय त्याचा.
अंजली ताईंना माझी विनंती आहे की माझी पूर्ण हिस्ट्री काढावं ताई. <laughs> मी एक कोण कुटुंबातला माणूस आहे, मी कसा आहे, माझ्या कुटुंबातून मी कसा गेलोय, जे पैसे ते माझ्याकडे ते कसे आलेत, कुठले पैसे, त्याची तारीख पागा, माझ्या कुठून आलेत, असे कुणीतरी तुम्हाला सांगून आणि कुणातरी म्हणण्यावर तुम्ही करू नका. आमचा तुमच्यावर खूप मोठा विश्वास आहे. तुम्ही अन्यायाला वाचा फोडणाऱ्या आहात हे आम्हाला माहिती आहे, पण जर तुम्ही असे खोटे आरोप कुणाला तरी ऐकून खोटे आरोप माझ्यावर करत असताल तर ताई तुमच्यावरचा विश्वास नक्कीच आमचा उडून जाईल. ही एवढीच मला ताईला माझं सांगणं आहे की तुम्ही माझी सगळी शहानिशा करा, माझी पडताळणी करा. मी एक खूप आदिवासी कुटुंबातला माणूस आहे आणि ह्या लोकांना मी टार्गेट झालोय आणि याच्या माग माझ्या माझ्या मला धरून सूर्यधस साहेबांना टार्गेट करायचंय.
शरण कधी जाणार पोलिसांना? बीड पोलीस वाट बघतायत खोक्याची.
मी स्वतःही शरण जाईल. ज्या वेळेस मी ह्या गुन्ह्यामध्ये मी सिद्ध करू शकणार नाही की मी ह्या गुन्ह्यात नाहीये, त्यावेळेस मी स्वतः जाईन. जोपर्यंत मला वाटतंय की ह्या गुन्हा मी केलेला नाही आणि ह्या गुन्ह्यातून मला अं, मी केलेला नाही, मी ज्यावेळेस सिद्ध करणार नाही त्यावेळेस मी स्वतःहून शरण जाणार आहे पोलीस पोलिसांना.
कॅमेरा पर्सन अमित आडेसह मी Mahendra Kumar Mudholkar, T V nine Marathi.